मग तिजोरी जर तुमची रिकामी होती तर तुम्ही निवडणुकीआधी अशा प्रकारचं शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं, याचं उत्तर शेतकऱ्यांना तुम्हाला दिलं पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी वर्ध्यात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन केलं. या आंदोलनात शेतकरी कर्जमुक्त, कापूस आणि सोयाबीनला योग्य भाव तसंच पीक विम्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा महत्त्वपूर्ण मागण्या करण्यात आल्या. महायुतीने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात ज्या शेतकरी हिताच्या घोषणा केलेल्या होत्या त्या तातडीनं पूर्ण कराव्यात अशी जोरदार मागणी आंदोलनात करण्यात आली आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवला.
हे कर्जमुक्तीचं आंदोलन तर आहेच, पण याच्यात दुसरा उद्देश आमचा आहे की झोपलेलं सरकार आहे, शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील सरकार आहे. यांच्या महायुतीमध्ये जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करू. आज या सरकारला 5 महिने पूर्ण होत आहे, बरोबर आहे? 5 महिने. आज 5 महिन्याचा पूर्ण काळ झाल्यानंतर सुद्धा पूर्ण त्यांचं सरकार आता सत्तारूढ झालं असताना या शेतकऱ्याला, या सरकारला शेतकऱ्यांचा विसर पडला आणि शेतकरी आशेवर आहेत की हे सरकार आमचं आज कुठेतरी कर्जमाफी करतील, परंतु यांनी दुहेरी नुकसान आमच्या या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं केलं. कसं केलं? तर यांनी जे आश्वासन दिलं होतं की संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, परंतु सर्व बँकेतून शेतकऱ्यांनी आधीच कर्ज उचललेलं आहे. आता कर्जमाफी होणार म्हणून बहुतेक शेतकऱ्यांनी शेती आपलं कर्ज बँकेमध्ये पूर्ण केलेलं नाही, पटवलेलं नाही, त्यामुळे बँका नवीन कर्ज त्यांना देणार नाही रब्बीमध्ये. अशा अनेक उदाहरणं या महाराष्ट्रात घडणार आहे. दुहेरी संकटात आता आमचा शेतकरी सापडला. आज सरकार पैशाचं कारण देऊन हे नाकारत आहे की आम्हाला आमच्यापाशी पैसे नाही आहे, आमची तिजोरी रिकामी झाली आहे. मग तिजोरी जर तुमची रिकामी होती तर तुम्ही निवडणुकीआधी अशा प्रकारचं शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं, याचं उत्तर शेतकऱ्यांना तुम्हाला दिलं पाहिजे. त्यासाठीच आज वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज हा मोठा एल्गार आहे आणि संताप व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजण इथे आंदोलन उभं केलं. आम्ही थोड्याच वेळात आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देऊ आणि त्यांच्या मार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना जागा करण्याचा प्रयत्न करणार.
शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचं जे आश्वासन दिलं होतं, भरोसा दिला होता निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकार, आज ते सरकारात आहे, तर त्यांनी त्या बाबतीत अजून कोणत्या प्रकारची सुरुवात सुद्धा केली नाही. म्हणून त्यांना एकदा आठवणही देणं आणि ते केलं पाहिजे यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये आंदोलन अधिक तीव्र तीव्र करून शेतकऱ्यांच्या दृष्टीने तो न्याय मिळवून घेण्यासाठी हा प्रयत्न.
खरीप हंगाम तोंडावर आहे.
हेच दुर्दैव आहे ना. येत्या पीक शेतपिकाचं पीक कर्जाचा विषय आहे, खरीप हंगामाच्या बी बियाण्याची उपलब्धता आहे, फर्टिलायझरचे भाव आहे त्याची उपलब्धता आहे, पेस्टिसाइड इन्सेक्टिसाइड याचा विषय आहे. शेतकऱ्याचे प्रश्न खूप सारे आहेत आणि सरकारच्या या चुकाच्या धोरणामुळं त्यांच्या लागवी योजना त्यांनी लागवल्या आहेत राज्यामध्ये, त्या असो त्याच्याबद्दल वाद नाही, पण हा जो महत्वाचा घटक आहे शेतकरी हा संपूर्णपणे दुर्लक्षित झाला आहे.
आणि म्हणून UBT Shiv Sena शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.